महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या स्वतः सेविक कलाच्या माध्यमातून आपाप तालुक्यातील सामाजिक समस्या सोडवण्याचं काम करत होता त्याच पार्श्वभूमीवर गेल्या सहा महिन्यापूर्वी मातोरा तालुक्यामध्ये ज्या ज्या आमच्या समाज समस्या आहेत त्या आज पाळतो गेल्या तीस ते वीस वर्षापासून सुटलेल्या नाही अशा समस्यांना तोंड फोडण्याचं तो काम समता सैनिक दलाने या ठिकाणी केलेलं आहे त्याच माध्यमातून वारंवार पोलीस प्रशासन असेल तहसील कार्यालय असेल किंवा उपविभागीय अधिकारी असतील या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही निवेदनं सुद्धा दिलेली होती परंतु आमच्या ज्या काही आमदार मागण्या आहेत त्या आज पाळतो प्रशासन सोडवण्यासाठी हा समर्थन ठरलेला आहे म्हणूनच नाईलाज असतो समता सैनिक दलाच्या माध्यमातून आज आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत्याही निषेध मोर्चा काढून धरणे आंदोलन या ठिकाणी करणार आहोत येत्या काळामध्ये गेल्या आजच्या दिवसामध्ये जर प्रशासन आमच्या मागण्या सोडवण्यासाठी असमर्थ ठरलं तर उद्यापासून स्वतः सैनिक दलाच्या माध्यमातून बेमुदत या ठिकाणी अमरण उपोषणासह धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पातोराव वडगाव तालुक्यातील तमाम समाज मानवांना विनंती करतो की या ज्या मागण्या आहेत त्या आपल्या समाज बांधकाच्या अतिशय मृदित आणि अन्यायकारक मागण्या आहेत अशा मागण्यांना आपण गुफावर फोडण्यासाठी सर्वांनी सामाजिकरित्या एकत्र येऊन आता रोडाची लढाई लढण्याची वेळ आलेली आहे संविधानात